नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज पट्टी डिझाईनमध्ये सुंदर असं डिझाईनमध्ये मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे मी गोल्डन मणी घेतलेले आहेत, छोटी साईज, मीडियम काळे मणी आणि इथे मी पॅन्डल घेतलेला आहे आणि बारीक मणी लागणार आहेत. आता हे बघा, पॅन्डलला मी इथे धागा बांधून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे टेपपट्टीसुद्धा चिपकावून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला एका साईडला दोन मणी टा वळून घ्यायचे आहे ती आणि इकडच्या साईडची जी सुई आहे ना ती ह्या दोन्ही मण्यांमधून अशी आपल्याला टाकायची आहे मागच्या साईडने आणि धागा असं खेचत नेऊन मणी असे सेट करून घ्यायचे व्यवस्थित पॅक. आता इथे हे बघा, दोन मणी पहिले वळले आपण, आता तीन घेतलेले आहेत मी आणि त्या तिन्ही मण्यांमधून आपल्याला सुई काढायची आहे आणि व्यवस्थित असे पदर खेचत न्यायचे आहेत आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने. आता हे बघा, इथे मी चार मणी घेतलेले आहेत आणि ह्या चारही मण्यांमध्ये आपल्याला सुई काढायची आहे. आता अशा हे आपल्याला पाच लाईनी बनवायच्या आहेत. तर एक, दोन, तीन झाल्यात. आत्ता पण मी इथे चारच मणी घेतलेले आहेत. ते चार चारच मणी वावायचे आहेत, फक्त सुरुवातीला दोन, तीन आणि नंतर मग चार चार. आता ही आपली पाचवी लाईन आहे. आता इथे आपण डिझाईन तयार करणार आहोत नंतर. आता हे बघा, मी दोन काळे मणी मध्ये गोल्डन टाकलेले आहे, परत दोन काळे मणी, असे पाच काळे पाच मणी घेतलेले आहेत आणि त्या पाचही मण्यांमधून आपल्याला अशी सुई टाकायची आहे. आता इथे बघा, एक काळा मणी घेतलेला आहे, तीन गोल्डन आणि एक काळा मणी, असे पाच मणी घेतलेले आहेत.
आता आपल्याला पाच मण्यांचे, हे बघा पाच मणी टाकलेले आहेत, पाच मण्यांच्या पाच लाईनी बनवायच्या आहेत. तर आता इथे इकडे दोन तीन चार चार नंतर असे पाच टाकलेले आहेत ते, त्याच्यामुळे आता ही जी आपली डिझाईन आहे ना त्याला जेवढे मणी पाहिजे असतील ना तेवढे आपण ॲडजस्ट करायचे आहे ते, कारण मण्यांची साईज कमी जास्त असते. तर आता इथे पाच मणी ॲडजस्ट होतात. हे बघा, हे जे मध्ये आपण अशी स्टारची बनवली आहे ना डिझाईन, तर आता इथे पाच मणी ॲडजस्ट होतात. तर आपण पूर्ण आता पाच पाच मणी पुढे टाकत जायचे आहेत. आता परत इथे दोन, एक गोल्डन आणि बाजूने दोन असे मणी टाकायचे आहेत. आता पाच ल काळे मण्यांचे लाईनी झाले की आपल्याला हे मध्ये जे स्टार सारखं काढलेले आहे ना फुले, तशी डिझाईन बनवायची आहे. आता एक काळा मणी आणि तीन गोल्डन आणि साईडनी परत एक काळा मणी. आता दोन काळे, एक गोल्डन आणि साईडनी दोन काळे मणी. हे बघा अशा पद्धतीने. आता परत आपल्याला पाच लाईनी असं आपल्याला हवं तितकं कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथे मी स्टारचे जे डिझाईन आहे ना ती सात बनवलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. आता यानंतर आपल्याला चार मणी टाकायचे आहेत, त्यानंतर तीन मणी टाकायचे आहेत. इथे पाच होते ना, त्यानंतर चार, तीन आणि आता दोन. दोन मणी टाकल्यानंतर आता आपण जे बारीक मणी घेतले होते ना ते ववायचे आहेत इथे मागच्या साईडला. बारीक मणी वळून आपल्याला पाहिजे तेवढं लांब थोडंसं असं मागच्या साईडला टाकायचे आहे ती, कारण ही जी साईड असते ती आपल्या वेणीखाली जाते, त्याच्यामुळे मग इथे डिझाईन न बनवता नुसते मणी टाकायचे आहेत. आता हे बघा, दोन्ही पदरांमध्ये मी सारखेच मणी टाकून घेतलेले आहेत आणि लास्टला स्क्रू टाकायचा. तुमच्या मनावरती स्क्रू टाकायचा असेल तर स्क्रू टाकायचा, नसेल टाकायचा तर आता ही लांब आहे त्याच्यामुळे नुसती गाठ मारली ना दोन्ही पदरांची, इकडची साईडची आणि हे साईडची, तरीसुद्धा चालेल. तर आता इथे माझ्याकडे स्क्रू आहेत म्हणून मी स्क्रू टाकते, नसले तरी नुसती दोन्ही पदर पकडून आणि गाठ मारायची आहे. इकडची पण साईड बनवून घ्यायची आणि मग ते बांधायचं आहे. आता इथे व्यवस्थित तीन ते चार गाठी बांधू बांधायच्या.
कारण जो स्क्रूचा होल असतो ना तो मोठा असतो कधी कधी, त्याच्यामुळे एक्स्ट्राची गाठ बा बांधूनच घ्यायची आहे आणि चेक करायचं, असं खेचून बघायचं. आता इथे मी अजून एक मारते. बघा मी चार गाठी बांध मारल्या तिथे आणि उरलेला धागा कापून टाकायचा आहे. हे बघा दुसरी साईड बनवायची आहे, तर मी धागा इथं सेट करून घेतलेला आहे आणि सुरुवातीला जसे दोन मणी टाकले होते ना तसे दोन मणी टाकायचे आहेत. तर आता हे मी पूर्ण दाखवणार नाही कारण हे बघा खूप लेट होतं एक साईड बनवायला, तर हे मी स्वतःच बनवून घेणार आहे. यानंतर दोन झाले की तीन, चार आणि दोन वेळा चार टाकलेले आहेत मी इथे, तसेच टाकायचे आहेत. त्याच्यानंतर पाच पाच पुढे घ्यायचं आहे. जेव्हा बनवाल ना तेव्हा व्यवस्थित एक दोन वेळा बघून घ्यायची आणि खूप सोपी आहे डिझाईन, तशी एक दोन वेळा बघून घ्यायची आणि मग बनवायला सुरुवात करायची आहे. हे बघा आपलं स्टार डिझाईनमध्ये आज मी सुंदर असं मंगळसूत्र बनवलेलं आहे, तर खूप सुंदर दिसतं. आणि मागे जो पीळ पीळ घातला आहे मी, दोन ते पदर आहेत ते असं थोडंसं पीळ घालून आणि मग स्क्रू बसवला आहे. बघा किती छान दिसतं. तर अशी डिझाईन तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.